जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 8 जून 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन, काल सरावासाठी दिलेला प्रश्न असा होता की विश्व पर्यावरण दिवस हा कधी साजरा करतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 5 जून. 5 जून रोजी विश्व पर्यावरण दिवस हा साजरा केला जातो. याची सुरुवात कधी झाली आहे? तर 5 जून 1973ला विश्व पर्यावरण दिवस हा साजरा करण्यास सुरुवात झाली आहे. <clears throat> तर बघा, विश्व पर्यावरण दिवस साजरा करण्यास सुरुवात कधी झाली? तर 5 जून 1973 रोजी. यजमान देश जो आहे विश्व पर्यावरण दिवसाचा 2024चा यजमान देश आहे सौदी अरेबिया. आणि विषय काय आहे 2024चा, ज्याला थीम किंवा विषय असं म्हणतो, तर ते आहे land restoration, desertification and drought resilience हा 2024चा विश्व पर्यावरण दिवसाचा विषय आहे. तर 2023चा विषय काय होता? तर बीट प्लास्टिक पोल्युशन हा 2023चा विषय होता. दोन्ही विषय महत्त्वाचे आहेत, विचारले जाऊ शकतात, त्यामुळे लक्षात ठेवा. त्यानंतर आजचा प्रश्न क्रमांक 1 बघूया. रिकामी जागा येथील नागी पक्षी अभयारण्य आणि नाकटी पक्षी अभयारण्याचा नव्याने रामसर स्थळामध्ये समावेश करण्यात आला आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, बिहार. बिहार येथील नागी पक्षी अभयारण्य आणि नाकटी पक्षी अभयारण्याचा नव्याने रामसर स्थळामध्ये समावेश करण्यात आला आहे. बघा, इराण येथील रामसर ठिकाण आहे आणि या ठिकाणी 2 फेब्रुवारी 1971 रोजी हा रामसर करार करण्यात आला होता. त्याचा उद्देश काय आहे? तर जगातील जे पाणथळ स्थळ आहेत या स्थळांचे संरक्षण करणे यासाठी हा करार करण्यात आला होता. भारताने 1 फेब्रुवारी 1982 रोजी या कराराचा स्वीकार केला. भारतातील पहिले रामसर स्थळ कोणते आहे? तर चिल्का सरोवर ओडिसा या ठिकाणी आहे. 1981मध्ये हे रामसर स्थळ घोषित करण्यात आले होते. त्यासोबतच केवलादेवी राष्ट्रीय उद्यान राजस्थान या ठिकाणी आहे. हे सुद्धा रामसर स्थळ म्हणून 1981मध्ये याचा स्वीकार करण्यात आला होता. तर आता नव्याने नागी पक्षी अभयारण्य आणि नाकटी पक्षी अभयारण्य बिहार या ठिकाणच्या आहेत. यांचा सुद्धा रामसर स्थळामध्ये समावेश करण्यात आला आहे. या अगोदर बिहारमधील स्थळ आहे काजवा सरोवर. या काजवा सरोवराचा देखील रामसर स्थळामध्ये 2020मध्ये समावेश करण्यात आला होता. तर असे बिहारमधील एकूण 3 स्थळ हे रामसर स्थळामध्ये आहेत. लक्षात, आता भारतामध्ये एकूण 82 रामसर स्थळ हे झाले आहेत. भारतामध्ये एकूण 82 रामसर ठिकाणे ही घोषित करण्यात आलेली आहेत. प्रश्न क्रमांक 2 बघूया. एन्व्हायरमेंटल परफॉर्मन्स इंडेक्स 2024मध्ये भारताचे स्थान किती आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 176वे. एन्व्हायरमेंटल परफॉर्मन्स इंडेक्स 2024मध्ये भारताचे स्थान कितवे आहे? तर 176वे आहे. बघा, एन्व्हायरमेंटल परफॉर्मन्स म्हणजेच काय की पर्यावरणासंबंधित त्यांचा परफॉर्मन्स कसा आहे, पर्यावरणाची कोणकोणते कार्यक्रम ते राबवतात, पर्यावरणाला संरक्षित करण्यासाठी कोणकोणते उपाय योजले गेले आहेत, यानुसार हा इंडेक्स तयार केला जातो. तर अमेरिका येथील येल विश्वविद्यालय जो आहे हा इंडेक्स जारी करत असते. यामधील पहिले 3 देश कोणते आहेत? तर पहिला देश आहे इस्टोनिया, दुसरा देश आहे लक्झेंबर्ग आणि तिसरा देश आहे जर्मनी. भारताचा क्रमांक कितवा आहे? 176वा. एकूण 180 देश यामध्ये सहभागी होते. तर शेवटचा 180वा देश कोणता आहे? तर व्हिएतनाम. यामध्ये व्हिएतनाम हा सर्वात खराब कामगिरी करणारा देश 180व्या क्रमांकावर आहे. प्रश्न क्रमांक 3 बघूया. विश्व महासागर दिवस केव्हा साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 8 जून. 8 जून रोजी विश्व महासागर दिवस हा साजरा केला जातो. महासागराचे संरक्षण करणे, महासागराची जे जीव आहेत त्यांचे संरक्षण करणे या संदर्भात जनजागृती करण्यासाठी हा विश्व महासागर दिवस साजरा केला जातो. याची सुरुवात कधी झाली आहे? 2008मध्ये. तर 2024चा विश्व महासागर दिवसाचा विषय काय आहे? Awaken new depths. Awaken new depths हा 2024चा विश्व महासागर दिवसाचा विषय आहे. 5 जून रोजी आपण विश्व जागतिक पर्यावरण दिवस साजरा करतो 5 जून रोजी, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 बघूया. अखिल भारतीय टेनिस संघाद्वारा कोणाला दिलीप बोस पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, वरील दोन्ही, म्हणजेच नरसिंह आणि रोहिणी लोखंडे या दोघांनाही अखिल भारतीय टेनिस संघाद्वारा हा दिलीप बोस पुरस्कार देण्यात आला आहे.
हा पुरस्कार मिळवणाऱ्या रोहिणी लोखंडे ह्या ज्या आहेत ह्या पहिल्याच महिला ठरल्या आहेत, त्यामुळे सुद्धा महत्त्वाचा आहे. दिलीप बोस पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या आहेत रोहिणी लोखंडे. तर पुरुषामध्ये नरसिंह हा पुरस्कार मिळवणारे 11वे पुरुष आहेत. नरसिंह हे 11वे पुरुष आहेत. प्रश्न क्रमांक 5 बघूया. डॉक्टर AJT John Singh यांचे नुकतेच निधन झाले आहे. ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, वन्यजीव संरक्षण. डॉक्टर AJT John Singh यांचे नुकतेच निधन झाले आहे, तर ते वन्यजीव संरक्षण या क्षेत्राशी संबंधित आहेत. त्यांना 2004मध्ये कार्ल जीस वन्यजीव संरक्षण पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले आहे. वयाच्या 78व्या वर्षी बंगळूर या ठिकाणी त्यांचे निधन झाले आहे. टुमारो क्वेश्चन बघूया. तुमच्या सरावासाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे की UPIचा स्वीकार करणारा पहिला दक्षिण अमेरिकी देश कोणता ठरला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.